गॅस वायाला घालवायचा नाही किंवा आपला वेळही. सण असो किंवा रोजचं जेवण, आता फक्त आता कुकरच्या एका शिट्टीत तयार होणार गोड खमंग पुन्हा पुन्हा करून खावीशी वाटणारी तांदळाची खीर. तांदळाची खीर बनवायची म्हटलं की तांदूळ भिजत घाला, मग ते दळून घ्या, तर असा अजिबात प्रकार इथे आपण करणार नाही आहोत. अतिशय सोपी साधी म्हटलं तर अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये ही तुम्ही खीर बनवू शकता. मग चार पाच लोकांसाठी असू देत किंवा वीस पंचवीस लोकांसाठी, या पद्धतीने तुम्ही खीर जर बनवलीत ना तर बघा सगळ्यांनाच नक्की आवडेल. चला पटकन सुरुवात करूयात. आता इथे जे मी खिरीचं तुम्हाला माप सांगते ना ते चार ते पाच लोकांना पुरणारं असेल. तर आता रेग्युलर पोह्याच्या चमच्याने मी इथं पाच चमचे तांदूळ घेतलेत. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेत, ज्याचा भात चिकट होतो असंच तांदूळ घ्यायचं. अगदी उकडा तांदूळ असतो किंवा ज्या तांदळाचा भात जो आहे तो मोकळा होतो असं तांदूळ इथे घ्यायचं नाही. मग कुठलेही सुवासित चिकट होणारा भात असं तांदूळ इथे तुम्ही घेऊ शकता. हा तांदूळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. आता हा तांदूळ आपल्याला भिजत घालायची गरज नाही. तर बघा तांदूळ इथे स्वच्छ असा धुवून झाला. या तांदळामधलं जमेल तितकं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. आता मी लगेचच आपण अगदी भांड्यांचा राडा न करता डायरेक्ट कुकरमध्येच बनवतोय. कुकरमध्येच सगळं काही काम आपण करणार आहोत. तर यासाठी सुरुवातीला एक चमचाभर किंवा अर्धा चमचा जरी तुम्ही तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. तूप हलकंसं गरम करून घ्यायचं, वितळून घ्यायचं आणि यानंतर आपण धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालायचे. आता इथे थोडंसं तुपामध्ये ना हे तांदूळ आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. बघा जेव्हा तुम्ही असं तांदूळ परतून घेता ना तुपामध्ये तेव्हा एक खमंगपणा आणि एक वेगळीच टेस्ट खिरीला येत असते. यामुळे नुसतंच भिजत घालून वाटून घेण्यापेक्षा ना या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता सुरुवातीला काय होईल ना तर थोडंसं ओलसर आहे तांदूळ म्हणून कढईला हलकासा चिकटून बसेल, पण लगेचच अगदी मिनिटभरामध्येच तांदूळ असा मस्त फुलला जातो, छान वेगळा वेगळा सुद्धा होतो, सुटसुटीत होतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान कोरडा सुद्धा तांदूळ झाला, हलकासा त्यावरती रंग सुद्धा आलेला आहे. आता इथे तांदूळ आपले चांगले परतून झालेत, हलकासा गुलाबीचा रंग यावरती यायला हवा इतपत आपल्याला तांदूळ परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी किती घालायचं तर इथे बरोबर एक ग्लास भरून म्हणजेच तीनशे एम एल मी इथं पाणी घातलेलं आहे. थोडंसं मिसळून घेतलं, जे काही खाली तांदूळ चिकटलेले असतील कुकरला ते काढून घेतले. आता अगदी चिमूटभर इथे मी जेवढं तुम्हाला दाखवते तेवढंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लगेचच कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करायची. कुकर जर लहान असेल आणि कुकरच्या पटापट शिट्ट्या होत असतील तर एखादी शिट्टी तुम्ही एक्स्ट्रा करू शकता.
तसं तर तांदूळ अगदी थोडंसंच आहे, एका शिट्टीमध्ये शिजायलाच हवं. तर इथे मी एक शिट्टी करून घेतलेली आहे. संपूर्णपणे कुकरची वाफ जिरली की यावरचं आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तिथे तुम्ही बघू शकता मस्त सुवासित असा भात इथे तयार होतो आणि हा तुम्ही जरी चाखून पाहिलात ना खूप खमंग लागतो. मध्यम आचेवरती एक शिट्टी केली, एवढ्यातच मस्त असा गाळ भात शिजलेला आहे. आता हा भात थोडासा आपल्याला ना सरसरीत करून घ्यायचा आहे. आता थोडासा मोकळा मोकळा दिसतोय की नाही, असा सरसरीत करून घ्यायचा. तर आता आपली जी खीर आहे यामध्ये फक्त भाताचे शीत दिसायला नको, चांगली एकसारखी मिळून यायला हवी, म्हणून ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा भात मी असा मस्त मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता हलकेसे भाताचे शीत दिसत आहेत तरीसुद्धा हे एकमेकांना असे छान चिकटलेले आहेत आणि मस्त सरसरीत असा भात दिसतोय. आता आपण पुढची स्टेप करायची. मी आता गॅसची फ्लेम चालू केली आहे. यामध्ये आता लगेचच आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी साई सकटच दूध घातलेलं आहे, म्हणजे छान दाटसरपणा येईल आणि खीर जास्त आटवायची गरज पडणार नाही. तर इथे सुरुवातीला आपण जेव्हा भात शिजवून घेतला त्यावेळेस एक ग्लास पाणी घेतलं होतं. आता मात्र दूध आपल्याला दोन ग्लास भरून घ्यायचे आहेत. एक लक्षात घ्या की हे दूध कच्चं नाही आहे, हे दूध मी उकळून थंड केलेलं होतं. कच्चं दूध अजिबात यामध्ये घालायचं नाही. आता एक दुधाला उकळी येण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. तर यासाठी मी काय करते की हे जे भांडं आहे ते शेजारच्या बर्नरवरती शिफ्ट करते, म्हणजे आपल्याला पुढची कृती करता येईल. आता इथे मी एक तडका पॅन किंवा कडलं तुम्हाला इथे ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे मी दोन छोटे चमचे भरून तूप घेतलेलं आहे. इथे आपल्याला तूप हलकंसंच गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. आणि मग यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचे काप. इथे ओले खोबऱ्याचे काप तुम्ही घातले तरीसुद्धा चालेल. बरेच जण खोबरं खिसूनसुद्धा खिरीमध्ये घालतात. फक्त ते थोडंसं तुपामध्ये तळून घेतलं ना की मग खमंगपणा खूप जास्त वाढतो. इथे मी सुक्या खोबऱ्याचे छोट्या आकारामध्ये काप करून घेतलेत. फक्त हलकासा यावर ते रंग येईपर्यंत तुपामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आणि आता जेव्हा हे परतून होईल त्यानंतरच आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी थोडेसे खसखस, बदाम, पिस्ता, चारुळे, मनुके आणि यासोबतच काजूचे बारीक असे काप करून घेतलेत. आवडीप्रमाणे तुम्ही नक्कीच घालू शकता. थोडेसे आपण परतून घेऊ. फक्त हलकासा जो आहे रंग तो यायला हवा, म्हणजे कसं खिरीमध्ये हे खूप स्वादिष्टसुद्धा लागतात आणि हलकेसे क्रंचीपणासुद्धा देतात. सुकामेवा थोडासा परतत आला ना की मग यामध्ये एक खूप सिक्रेट हा पदार्थ आहे तो तुम्ही नक्कीच घालायला हवा. फक्त एक छोटा चमचा भरून आपल्याला यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे ना काय होतं, जी खीर आहे ती एकसंध होते, एक सारखी होते, चवीला सुद्धा हे छान लागते आणि छान मिळून येते. तर थोडासा रवा आपल्याला या ड्रायफ्रूटसोबतच तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर सगळं साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता इकडे दुधाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आत्ता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायची आहे साखर. तर रेग्युलर वाटीच्या अंदाजानुसार बरोबर पाऊण वाटी भरून इथे मी साखर घालणार आहे. अगदी परफेक्ट असं गोडीला होतं. घातलेली साखर फक्त मी मिसळून घेतलेली आहे. आता खीर अगदीच पांढरी शुभ्र दिसायला नको, हलकीशी पिवळसर छान दिसते, म्हणून इथे मी केसर घालणार आहे. खरं तर ऑप्शनल आहे, बरेच जण तांदळाच्या खिरीमध्ये थोडंसं ना हळदसुद्धा घालतात की जेणेकरून हलकासा पिवळसर रंग येईल. खरं तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर अशीच खायची असेल, अशीच आवडत असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता. आता जे आपण ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते हे सगळे आपण यामध्ये घालूयात आणि छान उकळू देऊयात. साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला खीर चांगली उकळवून घ्यायची आहे. आत्ता जरी तुम्हाला ही खीर पातळ दिसत असली ना तरीसुद्धा ही तांदळाची खीर आहे. थोड्या वेळानंतर भरपूर दाटसर होते. यामुळे गरम असतानाच तुम्हाला जी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यापेक्षा बऱ्यापैकी पातळच हे खीर ठेवायची, नाहीतर नंतर अगदी खिरीचा लगदा होऊन जातो. तर साधारण दोन तीन मिनिटांसाठी छान खीर इथे उकळून दिलेली आहे. अगदी हलकासा पिवळासा रंग मला इथे दिसतोय, खूप जास्त पिवळासुद्धा रंग आलेला नाही आणि एक संथ अशी खीरसुद्धा झाली आहे. घातलेला रवासुद्धा छान शिजलेला आहे. खीर हलकीशी दाटसर दिसतीये, पण ही खूप दाटसर मी केलेली नाही. जसं जशी ही थंड होईल तशी तशी छान दाटसर होईल. तर इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता यामध्ये फक्त आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. तसं तर भरपूर सारे स्वाद आपण यामध्ये घातलेले आहेत, पण खिरीमध्ये वेलची पावडर जर असेल, वेलचीचा स्वाद असेल तर खीर छान लागते, मजा येते खीर खायला. तशा पद्धतीने संपूर्ण मी वेलची पावडर मिक्स करून घेतली. खीर आपली इथे तयार झालेली आहे. हलकीशी कोमट किंवा गरम असतानाच ही खीर सर्व करायची, म्हणजे स्वाद खूप छान लागतो. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी खीर तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही खीर नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाच काय तर घरातल्या सगळ्यांना ही खीर खूप जास्त आवडेल. तर आशा करते खीर बनवण्याची ही झटपट अशी recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.